बिबट्याची दहशत, एका रात्रीत सहा शेळ्या ठार, मौजे जयपुर शिवार हादरले. आपण पाहत आहात twenty four into seven news report channel. आजची सर्वात मोठी बातमी, वन्य प्राण्यांचा मानवी वस्तीमधील वाढता हस्तक्षेप पुन्हा एकदा समोर आला आहे, ज्यामुळे मौजे जयपूर येथील एका गरीब शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. जायखेडा नजीक जयपूर शिवारात गट नंबर सत्त्याण्णवमध्ये संजय बनसिंग मोरे यांच्या येथे रात्रीच्या वेळी वन्य प्राणी बिबट्याने गोठ्यात प्रवेश करत एकूण सहा शेळ्या ठार केल्या. या हल्ल्यामुळे शेतकरी संजय मोरे यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. शेळ्या हेच त्यांच्या उदरनिर्वाहाचे प्रमुख साधन होते. या घटनेची माहिती मिळताच वनविभाग कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. टी जी देसाई वनपाल आणि एन डी कोळी वनरक्षक यांनी जागेवर पंचनामा करून घटनेची नोंद घेतली आहे. वन विभागाने बिबट्याला वार वावर लक्षात घेऊन परिसरात पिंजरा लावण्याची कारवाई सुरू करण्याचे आश्वासन दिले आहे. वन विभागाने पंचनामा केला असला तरी शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई मिळणे गरजेचे आहे. तसेच या परिसरातील बिबट्यांच्या वाढत्या हल्ल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. वन विभागाने या बिबट्याला लवकरात लवकर पकडावे अशी मागणी जयपूर येथील नागरिक करीत आहेत. Twenty four into seven news रिपोर्टसाठी तालुका प्रतिनिधी परशुराम आयरे, जायखेडा. आमच्या प्रतिनिधींशी बोलताना जयपूर येथील पोलीस पाटील कुणाल सिंग सूर्यवंशी.
सकाळी बारा बारा दोन हजार पंचवीस रोजी जयपूर येथे गरीब आदिवासी बांधव संजय बंशीलाल मोरे यांच्या शेळी जे शे शेळी पाळण्याचा कोंडाळा होता, त्या कोंडाळ्यात बिबट्या व त्याचे काही पिल्ले किंवा असे चार पाच जनावर होते. त्याच्यात त्यांचे कमीत कमी चार पाच बकऱ्या, बोकड हे मरण पावलेले आहेत. तर शासनाने त्वरित त्याच्याकडे लक्ष द्यावे व वन विभागाने त्याच्यात काहीतरी एक त्यांना ठोस रक्कम द्यावी. तसेच या वन्य प्राणी जीवावर जीवामुळे लोकांमध्ये भीतीचे वातावरण झालेले आहे. ते वातावरण बघता ते लोकांनाही ते जरा जनजीवन विस्कळीत होण्याचे संभावना आहे. गावात त्यांचं पलायन झालं, त्याच्यात ते बिबट्यावर अशी नसबंदी काहीतरी अशी शासनाने करण्यात यावी, त्यांची संख्या कमी करण्यात यावी, असं काहीतरी त्यांनी ठोस पावले उचलावी अशी मला वन विभागाकडे किंवा सरकारकडे विनंती आहे.